हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 2 सोडूया. बघा, लक्ष द्या. समानार्थी शब्दांच्या जोड्या लावा. इथे मी शब्द लिहिले आणि इथे त्याचे समान अर्थ लिहिले, तर आपण त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. बघा, आई, आईला समानार्थी शब्द काय आहे? माता, जननी. आईला काय काय म्हणतात बघा, माता, जननी. हा, लावूया आपण इथे. जमीन, जमिनीला काय म्हणतात? समानार्थी शब्द काय आहे बघा, भूमी, भू, भूमाता. आपण इकडे जोडी लावूया. पाणी, पाण्याला काय काय म्हणतात? पाणी समानार्थी शब्द जल, उदक, अशी जोडी लावली. सूर्य, सूर्याला काय म्हणतात? आता एकच राहिलं इथे, रवी, भास्कर. दोन दोन तरी नावं माहीत पाहिजेत समानार्थी शब्द. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आता बघा, आकाशात काळेभोर टिंबटिंब असतात, कावळे ढग. काय येणार? कावळे पण असतात आणि ढग पण असतात, पण कावळे आकाशात उडतात आणि ढग असतात, है की नाही? मग काय लिहायचं? ढग असतात काळेभोर, आणि कावळे काळे काळे कुळकुळीत असतात. काळेभोर ढग असतात आकाशात. ढग उडतात असतं इथे, तर कावळे आलं असतं. झाडावर चढून टिंबटिंब बसतात, पक्षी, माकड. तर कोण लिहूया? झाडावर पक्षी पण बसतात, माकड पण बसतात, पण चढून बसतात. उडून बसतात का? नाही, चढून बसतात. मग इथे काय येणार? माकड, कारण पक्षी उडत जाऊन बसतात, उडून बसतात. माकड, माकड चढून बसतात. मा क ड. आता शब्दांची फोड करा. शब्दांची फोड करूया. हा, स्वर आणि व्यंजन वेगवेगळे करूया. आता बघा, का का का, कामध्ये काय आहे? आ, मग क असं फोडायचं खाली. अधिक का आहे, अधिक हा क अधिक आ काका. क आचा उच्चार येतो की नाही? का अधिक आ का झाला. आता इकडे काय आहे? मावशी, मावशी, मा. मा म्हणजे काय येणार? म अधिक आ, म अधिक आ अधिक काय येणार? व. व मध्ये काय आहे? व अ येतो ना उच्चार, ह्याला फोडायचा, हे व्यंजन असतं. अधिक अ अधिक काय? शी. शी मध्ये श मध्ये काय आहे? ई. दुसरी शी चा उच्चार येतो की नाही? अ अधिक श, हा फोडायचा, अधिक दुसरी. स्वर फोडायचे नाहीत. बघा, फक्त व्यंजनावरच काट मारली, स्वर नाही. हा, हे आपण पहिल्यापासूनच सवय ठेवायची. आता आपण अजून एक शब्द घेऊया. काय? तुमचं कोणाचं तरी एखाद्याचं नाव घेऊया. मिलन घेऊया का मनोहर घेऊया? मनोहर घेऊया. म न ह र, मनोहर. आता बघा, याचं आपण फोड करूया. म आहे, म मध्ये काय आहे? अ आहे. मग म फोडायचा खाली, कारण त्याच्यातला अ आपण बाजूला काढणार. मग म अधिक अ, म अधिक नो. नो म्हणजे काय आहे? ओ. म्हणजे न अधिक ओ, न अधिक ओ अधिक ह. तो फोडायचा. ह मध्ये काय आहे? अ आहे. हो, अचा उच्चार येतो की नाही? अ अधिक हा र. रला फोडायचं, त्याचा स्वर बाजूला काढतो ना आपण. र, र मध्ये काय आहे? अ आहे. र अ. असा अभ्यास करायचा.
आणि अशा प्रकारे शाळेत जे जे काही शिकवतात त्यावर आपण जर दररोजच्या दररोज अशा प्रश्नपत्रिका तयार करून मुलांना दिल्या तर त्यांना एक मजा वाटते अभ्यास करायला. म्हणून असं केलं तर बरं होईल. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. बाय.